नमस्कार, सातारा 7 स्टार न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. कोरेगाव तालुक्यात 76वा प्रजासत्ताक दिन उत्साहात, स्वातंत्र्य सैनिक व वीर जवानांचा सन्मान. भारतीय प्रजासत्ताक दिनाचा 76वा वर्धापन दिन कोरेगाव तालुक्यात सोमवारी अत्यंत उत्साहपूर्ण वातावरणात साजरा करण्यात आला. कोरेगाव येथील नवीन प्रशासकीय इमारतीमध्ये मुख्य शासकीय ध्वजारोहण प्रांताधिकारी प्रमोद कुदळे यांच्या हस्ते पार पडले. या समारंभास आमदार महेश शिंदे, तहसीलदार डॉक्टर संगमेश कोडे, जिल्हा नियोजन समितीचे सदस्य राहुल प्रकाश बर्गे, पंचायत समितीच्या प्रशासक तथा गट विकास अधिकारी सुप्रिया चव्हाण, नायब तहसीलदार संदीप चव्हाण, शारदा खाडे, सुनीता धिमते, उपविभागीय पोलीस अधिकारी राजेश्वरी तेरणी, पोलीस निरीक्षक घनश्याम बल्लाळ, नगराध्यक्ष दीपाली महेश बर्गे, उपनगराध्यक्ष राहुल रघुनाथ बर्गे, माजी उपनगराध्यक्ष सुनीलदादा बर्गे यांच्यासह नगरसेवक, विविध प्रशासकीय विभागांचे अधिकारी व कर्मचारी उपस्थित होते. सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रशांत हुले यांनी ध्वजास सलामी दिली. पोलीस दल व गृहरक्षक दलाच्या अधिकारी व जवानांनी मानवंदना दिली. सरस्वती विद्यालयाच्या विद्यार्थ्यांनी राष्ट्रगीत व देशभक्तीपर गीत सादर करून कार्यक्रमात देशभक्तीची भावना निर्माण केली. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन शिक्षक सुहास गोळे यांनी केले. ध्वजारोहणानंतर तहसीलदार कार्यालयात आयोजित कार्यक्रमात प्रांताधिकारी प्रमोद कुदळे व तहसीलदार डॉक्टर संगमेश कोडे यांच्या हस्ते स्वातंत्र्य लढ्यात योगदान दिलेल्या स्वातंत्र्य सैनिकांच्या विधवा पत्नी तसेच वीर जवानांचा प्रशासनाच्या वतीने सन्मान करण्यात आला. याशिवाय शहरातील उपविभागीय पोलीस अधिकारी कार्यालय, पंचायत समिती, शिवतीर्थ हुतात्मा स्मारक, रोटरी उद्यान, नगरपंचायत कार्यालय यासह विविध शासकीय कार्यालयांमध्येही ध्वजारोहण करून प्रजासत्ताक दिन उत्साहात साजरा करण्यात आला.
सन्मानगड सावधान. सन्मानगड राष्ट्रीय ध्वज को सलामी देंगे. सलामी चल.
सन्मान गार्ड बाजू शस्त्र.
भारत माता की जय! भारत माता की जय! भारत माता की जय! सलगड बगल चल, सलगड विसर्जन.